ओके फ्रेंड्स, तर मागचा मेस प्लीज इग्नोर करा, जो आहे तो खूप जास्त पसारा वरती वाटतं. पाऊस दहा दहा पण मिनटं नाही, हां दहा अकरा मिनटं मी खाली होते, पूर्ण टाईम होता. वरती येऊन मला हार्डली पाच ते सात मिनटं झाले, पाऊस पूर्णपणे गायब. पण आता माझा मूड पण गायब झालेला आहे. मला काय बोलू यार, या पावसाचं काय करू मी. तीन सव्वा तीन वाजले. आता मी जर गेली कुठे व्लॉग करायला तर ॲटलिस्ट दोन तीन तास मला द्यायला लागतील. मला संध्याकाळी परत आपलं कपड्यांचं पण करायचं, कसं काय. एनिवेज, सो मी ठरवलं आहे की डेली ना व्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी ड्रेसेस दोन तीन दोन तीन आणि ज्वेलरी असं शेअर करत जाणार आहे. सो तुम्हाला कुठलंही आवडलं तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. तर सगळ्यात पहिले मी एकदम बेसिकवाला टॉप तुमच्यासोबत शेअर करते. हे जे आहे कॉलेज गोईंग गर्ल किंवा ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी घरी तुम्ही घालू शकतात अशा प्रकारचं आहे. चॉकलेटी कलर म्हणता येईल का ह्याला, काही अशा म्हणजे स्क्रीनवरती डिक्टो कलर दिसतोय तोच आहे, एकदम स्क्रीन आज बरोबर घेते. सो अशा टाईपचं आहे. आणि इथे जे आहे हे हार्ट आहे. सो ते इतकं पण डीप नाही आहे, नॉर्मल आहे, अशा प्रकारचं आहे. आणि लेंथ पण क्रॉप नाही आहे, जे लोकांना क्रॉपची ॲलर्जी आहे म्हणजे क्रॉप नाही घालायचे, सो त्यांच्यासाठी बेस्ट आहे. काही अशा प्रकारे. आणि हा पफी स्लीव्ज आहे, तर खूप छान पॅटर्न आहे आणि मस्त आहे. तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर याच्यामध्ये माझ्याकडे एक ऑरेंज कलर आहे, एक हा कलर आहे, I think white आणि आहे. हे बघा, हे असं आहे. आता याची इस्त्री मी असं खोलत असते म्हणून त्याची इस्त्री गेलेली आहे, कारण कोणाला कस्टमरला वगैरे दाखवायचं असेल तर खोलते. तर हे थ्री हंड्रेड रुपीजचं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक दाखवते, जे की टू फिफ्टीला मी तुम्हाला देणार आहे. हे ब्लॅक कलरचं आहे. हे खूप बेसिक आहे, खूप छान आहे, बट खूप एलिगंट वाटतं, असं बेसिकच वाटतं आहे ना. पण खाली याच्यात जे आहे ते मज्जा आहे. ते खाली अशा प्रकारे काही कट आहे, हा असा हाफ राऊंड असा कट आहे, घातल्यावर जाम स्टनिंग वाटतं, खूप छान वाटतं. हे काही अशा प्रकारचं आहे, ब्लॅक कलरचं. याच्यामध्ये I think dark green colour एक अवेलेबल आहे, एक हा आहे. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर नक्की सांगा, मी तुम्हाला फोटोज पण शेअर करेल. टू फिफ्टीला मी तुम्हाला हे देईन, खूप छान आहे. आणि एक ड्रेस तुमच्यासोबत शेअर करते जो लास्ट टाईम खूप छान रिस्पॉन्स होता त्या ड्रेसचा, बट बट ह्यावेळेस काय झालं, पावसामुळे पावसामुळे जो आहे तो हा स्टॉक आमचा तसाच आहे. आणि समरमुळे, कारण समरमध्ये जे आहे ते खूप जास्त समरवाले ड्रेसेस गेलेले. सो हे खूप छान आहे. जस्ट मी आता तुमच्या समोरच ओपन केले ह्या ड्रेसला. खूप मस्त ड्रेस आहे हा, पार्टीवेअर आहे.
कलर बघू शकता किती छान आहे. याच्यामध्ये एक ब्लॅक कलर पण आहे, खूप मस्त आहे. ही जी स्ट्रॅप आहे ही ॲडजस्टेबल असणार आहे, याला तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. सो तुमच्या अकॉर्डिंग खूप छान कलर आहे, खूप स्टनिंग आहे, याचा लुक खूप छान आहे. इवन मला पण नव्हतं वाटलं याचा कलर एवढा छान. मी आत्ताच समोर घेते तर मला कळतंय काय डिसेंट वाटतंय, खूप मस्त आहे. आणि अशा प्रकारे काही सो इथे जो आहे साईडला हलकासा कट आहे, वन पीस आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे. तुम्ही याचं हे बघताय, शाईन बघताय, किती सुंदर दिसते, खूप ओठून आणि छान दिसते. तुमचा कलर भले फेअर आहे किंवा थोडासा मीडियम आहे, स्टील खूप छान दिसणार आहे. हे बघा, मी असं लावते तरी किती सुंदर दिसतं, एकदम स्टनिंग आहे. आणि काही अशा प्रकारचा आहे. सो हा मी तुम्हाला म्हणजे ही यूट्यूब फॅमिलीसाठी स्पेशल ऑफर येते ह्या सगळ्या. तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे ओनली एट हंड्रेड रुपीजला, आठशे रुपयाला मिळणार आहे. तुम्ही कुठेही बघा मार्केटमध्ये हा ड्रेस जर अवेलेबल असेल तर आठशे रुपयाला तुम्हाला कोणी देणार नाही, पण माझ्याकडून तुम्हाला आठशे रुपयाला आहे. याच्यामध्ये एक ब्लॅक कलर आहे, एक हा कलर आहे, बट ट्रस्ट मी हा कलर खूप छान आहे. ज्यांना कोणाला आता हे ड्रेस आवडले असतील तर नक्की मेसेज करा. मी ज्वेलरी पण पण ज्वेलरी मी काय आजच्या व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली नाही आहे. सो ज्वेलरीचा उद्या टाकेल मी, त्यामध्ये पण तुम्हाला जर कुठली पण, आणि मी पहिलेच सांगते, कुठली पण ज्वेलरी किंवा कुठला पण ड्रेस आवडला ना की लगेच मेसेज करा, लगेच बुकिंग अमाऊंट पाठवा आणि म्हणजे लगेच पैसे पाठवा आणि तुमचं पार्सल लगेच पॅक करायला टाका. कारण काय होतं आहे ना की कंटिन्यू स्टॉक येत राहतो आणि जात राहतो, तर आणि मला ना तेच तेच सारखं स्टफ करायला नाही आवडत की म्हणजे हा ड्रेस आहे ना मग मी हाच दहा वेळेस मागवेल, ते नाही आवडत मला. नेहमी ना फॅशन चेंज करायला तर माझ्याकडे स्टॉक हा वेगळा वेगळा येत राहतो कंटिन्युअस. तर त्याच्यासाठी तुम्हाला जे आवडतंय ते आत्ताच घ्या. तुम्ही दोन महिन्यांनी म्हणाल किंवा इव्हन दोन आठवड्याने म्हणाल तर मला नाही माहिती की त्यावेळेस ते अवेलेबल असेल की नसेल. सो आवडतंय तर लगेच तुम्ही परचेस करून टाका. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं पण विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.